आणि इथे बघू शकता मस्त अशी Tasty घेवड्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला खूप Tasty लागते. टिफिनला देण्यासाठी अशा पद्धतीने आपण घेवड्याची सुकी भाजी बनवू शकतो. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेवड्याची सुकी भाजी बनवणार आहे. तर या घेवड्याला काही ठिकाणी वाल घेवडा असंही म्हटलं जातं. तर सुरुवातीला आपण हा घेवडा आहे तो निवडून घेऊया. तर अशा पद्धतीने घेवडा आहे तो कट करून घ्यायचे आहेत दोन्ही बाजू आणि असा मधून सोलून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये जर घाण असेल, कीटक असेल तर तो घेवडा आहे टाकून द्यायचा आणि स्वच्छ असेल तर अशा पद्धतीने हाताने त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता अशा पद्धतीने मी सर्व घेवडा निवडून घेते. इथे बघू शकता सर्व घेवडा निवडून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतून स्वच्छ धुवून घेणार आहे. पाणी ओतून हलक्या हाताने अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातली घाण असते ती निघून जाते. एक दोन वेळा पाण्याने धुवून घेणार आहे. इथे मी एका ताटामध्ये स्वच्छ करून घेतलेल्या घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता आपण घेवड्याची भाजी बनवून घेऊया. इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल ओतत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकते, पाव चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता, सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. ठेचलेला लसूण याच्यामध्ये टाकला म्हणजे भाजीला खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व साहित्य दोन ते तीन मिनिट लसूण सोनेरी कलरमध्ये येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. असा ठेचलेला लसूण भाजीमध्ये टाकला की भाजीला खूप छान टेस्ट येते. शकता लसूण हलकासा सोनेरी कलरमध्ये झालेला आहे. इथे मी एक छोटा चमचा Kitchen King मसाला घेतला आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, चिमूटभर हिंग आणि इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ही तेलामध्ये परतून घ्यायची म्हणजे भाजीची टेस्ट छान लागते. आता हेही आपल्याला दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता फोडणी ही अगदी छान बसलेली आहे. फोडणीचा अगदी छान वास येत आहे. आता हे जो आपण निवडून घेतलेला घेवडा आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे.
आता या घेवड्याला हे सर्व मसाले व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे सर्व घेवड्या आहे त्याला मसाल्यांची टेस्ट येते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकलं की मीठ सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी पाण्याचा हपका देत आहे, म्हणजे घेवड्याची शेंग आहे ती चांगली शिजली जाते. फक्त शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण तर आपण ही सुकी भाजी बनवत आहे. आणि आता ही भाजी शिजण्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरतीच भाजी शिजवून घ्यायची आहे. बरोबर पाच मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. ते बघू शकता मस्त अशी घेवड्याची शेंग तयार झालेली आहे. आता ही घेवड्याची शेंग शिजली आहे का ती चेक करून पाहूया. इथे मी उलताण्यावरती घेवड्याची शेंग घेतलेली आहे आणि इथे बघू शकता सहज तुकडा पडलेला आहे, म्हणजे ही घेवड्याची शेंग आहे ती शिजली आहे. ही घेवड्याची शेंग आहे ती कोवळी आहे, त्याच्यामुळे लवकर शिजली आहे. ह्या घेवड्याच्या शेंगेवरतीही डिपेंड राहतं, जर थोडीशी निबर असेल तर दोन तीन मिनिट जास्त लागू शकतात. आता याच्यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. कूट टाकला की मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक ते दोन मिनिट असंच ठेवायचं आहे, म्हणजे कूट याच्यामध्ये मिक्स होतो. कूट टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिट झालेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे बघू शकता मस्त अशी Tasty घेवड्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला खूप Tasty लागते. टिफिनला देण्यासाठी अशा पद्धतीने आपण घेवड्याची सुकी भाजी बनवू शकतो. इथे मी एका प्लेटमध्ये घेवड्याची शेंगाची सुकी भाजी सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी Tasty छान तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने टिफिनसाठी किंवा Lunch साठी अशा पद्धतीने घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवू शकता. खूप Tasty लागते आणि पटकन होते. तुम्हाला ही घेवड्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.